जिजाऊ जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता
तर बघा मस्त सकाळ झाली आहे आणि आज आहे गुरुपौर्णिमा. तर गुरुपौर्णिमाच्या आमच्या दोघीकडून आणि आमच्या पूर्ण परिवाराकडून तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तर मग आता म्हणजे लागायचं होतं स्वयंपाकाला आणि तुम्हाला तर माहीतच आहे की आखाड महिना लागलेला आहे आणि आखाड महिन्यामध्ये तर आखाड तळावा लागतो आणि आज आमचं तेच नियोजन चालू होतं.
आणि गावात आपल्या लक्ष्मीच्या देवीला निवद द्यावा लागत आहे, तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे आखाड महिन्यामध्ये. तर आम्ही अगोदर दिलेले आणि आज पण आम्हाला आखाड तळायचा आहे. तर म्हणलं चला सकाळी सकाळी मस्त सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा देऊया आणि लगेच सकाळच्या ब्लॉगला सुरुवात करूया.
तर म्हणजे आणि दोन तीन दिवसापासून पाऊस पण चालू होता, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की म्हणजे सूर्य दिसत सुद्धा नव्हता आणि आज सूर्यदर्शन सुद्धा झालेलं आहे गुरुपौर्णिमाचं. तर गुरुपौर्णिमा होती आणि आज सूर्यदर्शन पण झालं. तर बघा किती सुंदर असं सूर्य निघलेला आहे.
आणि आमचा शंभू बघा. आणि सकाळची कामं चालू झाली तर म्हणजे आमचं सडा रांगोळी सगळं झालेलंच आहे आणि तसं पण सडा टाकायला आता म्हणजे ओलंच राहतं. इकडं बकऱ्या पण बाहेर घेतल्या आणि आरुष बाप्पा चाललेले आहे जनावरांना कुठे टाकायचं काम. आणि आज मम्मी त्यांची पण जास्त गडबड आहे कारण मम्मी त्यांना जायचं होतं आज देवगडला. तर मम्मीने आज सकाळी लवकर आवरून आणि चाललेले त्यांची पण आवरा.
तर तुम्हाला माहीतच आहे की आखाड महिना लागलेला आहे आणि त्याच्यानंतर नैवेद्य करायलाच लागते. तर आम्ही दोन वेळेस नैवेद्य केले ते आणि त्याच्यानंतर आता तिसरी वेळ होती. तर मम्मीचं चालू होतं की आज खीर चपातीचे नैवेद्य करायचे. तर तेच चालू होतं ताईचं की आज खीर बनवायची होती आणि त्यासाठी तांदूळ भाजून घेतले आणि भिजत पण घातले. तर आम्हाला म्हणजे खिरण भजे त्याचे निवद करायचे होते. आणि इकडे पहा मम्मीची काय गडबड चालू आहे, कारण की सकाळी सकाळी मम्मीला जावं लागतं देवीच्या मंदिराकडं. त्याच्याच वाती ते भिजवायचं चालू होतं आणि नंतर मग मसाला काढला भज्याचा आणि लाईट पण नव्हती. तर काल पाऊस थोडासा जास्त झाला त्याच्यामुळे मग लाईट नव्हती, तर खलबत्त्यातच आम्ही कुटून घेतला आणि सगळ्यांचं चहा प्यायचं चालू होतं.
चहा पाणी झालेली आहे आणि त्याच्यानंतर म्हणलं आता एकदा आहे ना भज्याचं पीठ मळून घ्यावं, कारण आराचं सकाळची गडबड आहे, कारण मग तिला जायचं होतं शाळेमध्ये आणि शाळेच्या जवळच लक्ष्मी आईचं मंदिर आहे. त्यामुळं मग मम्मीच त्यांचं म्हणणं झालं की तिला शाळेच्या टायमा लोक तुम्ही निवदं बनवून द्या म्हणजे मग बरं राहील. तर आराचं चाललेलं आहे, आता आंघोळ झाली आणि चहा प्यायचं, चहा बिस्किट खायचं काम चाललेलं आहे. तर मी बनवून घेत होते लगेच पीठ काढून घेत होते भज्याचं. आणि आखाड महिना लागला म्हणल्यावर जनावरांना आपल्या द्यावं लागते निवदं ते. तर मग कसं आखाड महिन्यामध्ये जनावरांना जर निवदं ते दिले ना तर असं म्हणणे की जनावरं गळत नाही किंवा पहिल्या दिवशी आखाड लाग लागल्या तळून द्यावा लागतो, कुरडाया तळावं लागत्या. एका ताईने आम्हाला कमेंट पण केली होती की आखाड लागला त्या दिवशीच की कुरडाया तळायच्या म्हणून. तर त्या दिवशी म्हणजे खरं तर आम्ही कुरडाया वगैरे तळून दिल्या होत्या, पण व्हिडिओ काढल्या नाही गेला आमच्याकडून, कारण पोरं राहते गडबड आणि छोटं पिल्लू बी तुम्हाला माहीतच आहे कविता आलेली इथं मग छोट्या बाळाची आणि त्याची च गडबड चाललेली होती आमची. आणि आता कविता चाललेली निवदं बघा आणि छोटे छोटे निवदं आम्ही बनवून आणि तळून घेत होतो लगेच. आम्ही दोघी जणी आज स्वयंपाकाला बसलेलो आहे. त्याच्यानंतरून मग झालेलं होतं ते आणि लगेच खिरीचा पण मसाला वाटून घेतलेला आहे.
तर म्हणजे आम्हाला खीर आणि ते बनवायचं होतं, तर ताईचं ते चालू होतं. तर मी तुम्हाला मगाशी कसं सांगितलं, आमच्याकडे लाईट नाही आणि पाऊस पण दोन तीन दिवसापासून इतकं चालू होता. तर आजच सूर्यदर्शन झालेलं आहे आणि त्याच्यानंतर म्हणजे आम्हाला स्वयंपाक करायचा होता आणि त्याच गडबडीमध्ये आम्हाला मम्मीने सांगितलं का मम्मीला आणि ताईला जायचं आहे देवगडला. तर तेच चालू आहे पहा आमचं फास्ट किती काम आवरायचं. तर आता तळून घ्यायचं होतं, तर मी लगेच पापड आणि ते तळून घेणार आहे, कारण की पटापटा आवरायचं होतं. आणि लहान लेकरं असल्याच्या नंतर घरामध्ये किती गडबड राहते, कारण की आमचं छोटं बाळ आहे का ते पण लय रडत होतं आणि तीच गडबड चालू आहे पहा आमची दोघीची. ताईनं लगेच खीर केली आणि भजी पण तळीत त्या. तर त्याच्यानंतर मला लगेच निवदा भरायचे ते
आणि नैवेद्य वगैरे सगळे भरून आणि कविताचं माझं आमचं सकाळची गडबड चाललेली आहे. आणि खरं तर इत सकाळच्या गडबडी म्हणजे सगळ्यांच्याच महिलांच्या सकाळी इतकी गडबड असते ना की कोणत्याच गोष्टीला म्हणजे टाईम नसतो की ब-, बघा कवितांनी पण सगळे नैवेद्य वगैरे भरून ठेवलेले आहे. आता आपल्या देवीच्या मंदिरात न्यायचे होते, लक्ष्मी आईच्या मंदिरात न्यायचे होते. आणि इकडं आपण म्हसोबा आहे, आ,
सगळ्या जनावरांना निवद देऊ. हळदी कुंकूच घेतलं का ग?
घेतलं ना.
तर आपल्या गाईपासून सुरुवात आहे. सकाळी गाईला देवपूजा झाली राहती, फक्त आता आखड द्यायचा आहे. ए सांडू नको सांडू नको, ते गोर पाय बरं का, लय डेंजर ते मारित. आणि जनावरांना आखाड दिल्याच नंतर म्हणजे आखाडात जनावर गळत नाही असं म्हणतात. तर हा, पण तेव्हा आपण दिला होता ना.
ते आखाड लागायच टाकलं ते तेव्हा दिला होता आणि आता व्हिडिओसाठी आपण
आणि खरं तर तेव्हा कसं व्हिडिओ बनवला नाही गेला आमच्याकडून.
अरे
हम्म तेव्हा खरं तेव्हाच व्हिडिओ बनवायचा होता, पण मग तेव्हा व्हिडिओ नाही बनवला गेला. म्हणलं चला आता. आणि तीन दिवस म्हणजे आखाड लागल्यापासून एका महिन्यात तीनदा आखाड द्यावा लागतो जनावरांना, देवा धर्माला सगळ्याला. तर मग तीन तीन वेळेस करावंच लागतं आपल्याला. हा बैल आपला लय गरीब आहे.
पण ते किती दमन खातो तिकडे चाल द्यायला
हम्म आणि हा आपला घरचा बैल आहे. किती वर्ष झाले असं गेला? तीन वर्ष झाले सांग.
झाला पण हाईट लई त्याची.
पाय ना किती मस्त आहे.
चला आता दिले सगळ्यांना, आता द्यावर येत त्याच्यात ठेवू.
हा दिले ना. हा तुळशीला तिकडं ठेवावं लागेल ना अजून.
तर बघा आता आमचं खरं तर नियोजन नव्हतं सकाळपासूनच देवगडला यायचं, पण अचानक नियोजन झाल्यामुळे व्हिडिओ काही म्हणजे सुरुवात करता नाही आली किंवा अगोदर सांगता नाही आले की आम्ही चाललेलो आहे म्हणून देवगडला. कारण गुरुपौर्णिमा विशेष म्हणल्यावर, अ, देवगडला खूपच म्हणजे एकदम मोठा सोहळा असतो. त्यासाठी मी, सोनपापडी, मम्मी आणि सोनपापडीचे पप्पा आम्ही चौघ जण आलेलो होतो. आणि खरं तर शंभू पण मागं लागलेला होता, पण एवढ्यांना जायला जागा नव्हती, म्हणजे गाडीवर जागा नव्हती, त्यामुळे आम्ही चौघ जणच आलेलो होतो. आणि तुम्ही बघा, अ, पूर्ण म्हणजे जो पार्किंगचा एरिया आहे तो पूर्ण भरलेला आहे, कारण आज गुरुपौर्णिमा म्हणल्यावर इतकी मोठी तिथं जत्रा भरलेली असते. त्यामुळे तुम्ही बघा पूर्ण स्टॉल लागलेले आणि भरपूर असे भाविक भक्त दर्शनासाठी आलेले आहेत आणि त्यांची चाललेली खरेदी, कारण प्रत्येक गोष्ट म्हणजे जत्रा म्हणल्यावर तर सगळ्यांनाच खरेदी करावीशी वाटती. आणि इथंच एक आपल्या ताई पण भेटल्या त्या सबस्क्रायबर फॅमिलीमधल्या, खूप छान वाटलं आम्हाला त्यांना भेटून. आणि बघा इकडं मस्त खाण्याच्या वस्तू आहे, पेढे ते सगळं स्टॉल लागलेले आहेत. आणि नंतर इकडं आम्ही प्रसाद वगैरे घेतला आणि आम्हाला जायचं होतं आता आतमध्ये दर्शनाला, कारण खूपच गर्दी होती. मम्मी गेलेल्या आहे प्रसादाच्या तिथं, कारण प्रसाद घेतला. आणि आता आम्ही सोनपापडी, मी आणि मम्मी तर तिघ तिघी जणी निघालेलो आहे, कारण इतकी गर्दी होती ना की कोणीच म्हणजे कोणाचा चेहरा दिसत नव्हता. त्याच्यानंतर आतमध्ये आलो आणि आतमध्ये चाललेली होती आरती, कारण आम्हाला यायला बारा वाजले होते. तर कंप्लीट बारा वाजता आरती असते. कीर्तन वगैरे पण झालेलं होतं. त्याच्यानंतरून मग आरती पण झाली आणि म्हणजे आम्ही बरोबर टायमावर गेलेलो होतो आरतीला. आणि त्याच्यानंतर आरती वगैरे झाल्याच्यानंतर सगळ्यात मेन आणि तिथं पंगत होती गुरुपौर्णिमा स्पेशल किंवा विशेष म्हणून. तर सगळेजणी पंक्ती धरून बसलो होतो आम्ही, मम्मी, सोनपापडी, मी आणि वडाच्या झाडाखाली. आणि आज खूप दिव म्हणजे सकाळपासूनच खूप ऊन होतं, आम्ही वडाच्या झाडाखाली बसलेलो होतो बघा. आणि खूप लोक आलेले होते सगळेजण प्रसाद घ्यायला. तर मस्त बुंदीचा प्रसाद आणि मसाले भात. तर सोनपापडी, मी, आम्ही सगळ्यांना प्रसाद पण दिला. आणि आम्हाला उपवास होता, त्यामुळे आम्ही काही तिथं जेवणार नव्हतो, फक्त प्रसाद घेऊन घरी येणार होतो. आणि वाडेकरी पण भरपूर होते आणि सगळ्या लोकांना प्रसाद पुरेल इतकाच म्हणजे तिथली खरं एक खासियत आहे की सगळ्यांना प्रसाद पुरला. आणि भरपूर लोक म्हणजे लाख म्हणजे भरपूर असे लाखोनी लोक आलेले होते की मोजता येणार नाही इतके लोक होते, इतकी पब्लिक होती. तर खूप छान वाटलं आम्हाला देवगडला जाऊन. आणि गुरुपौर्णिमा विशेष म्हणजे तर त्याच्यानंतर ते झाल्याच्यानंतर जेवण वगैरे झाले सगळ्यांचे. आणि मग आम्ही लागलो होतो बारीला, कारण बारीला तर खरं तर आम्ही म्हणजे जेव्हा तुम्हाला वर्धापन दिनाचा आम्ही व्हिडिओ टाकला तेव्हाच खरं तर आमचे दर्शन व्यवस्थित झाले होते. आणि आज इतकी गर्दी असल्यामुळे फक्त आम्ही मुखदर्शनच घेतले. त्याच्यानंतर उदी घ्यायची होती म्हणजे गादीचं त्याचं दर्शन घेतलं. आणि त्याच्यानंतरून मग बघा कुणाचंच म्हणजे तोंड दिसत नाही, इतकी गर्दी होती. आणि त्याच्यानंतर आता आम्हाला जायचं होतं घरी, कारण भरपूर टाइम पण झालेला होता.
ते देवगडला आणि मम्मी ते पण आत्ताच आल्या, आता वाजलेले तीन, कारण की आज गुरुपौर्णिमा होती त्याच्यामुळे भरपूर गर्दी होती तिथं. आणि मम्मी त्यांना उपवास आहे आणि भरपूर म्हणजे उशीर झाला मम्मी त्यांना यायला पण. तर मम्मी त्यांचं चालू आहे फराळच करायचं. मम्मीला उशीर झाला हो यायला. हा ना,
दर्शन म्हणजे बारीचा त्याचा विषयच नव्हता, डायरेक्ट जर बारी लागला असता मग संध्याकाळ झाली असती, इतकी गर्दी होती.
हा ना, मुख दर्शन घेतले काय?
आज मुख दर्शनात सुद्धा बारी होती माहिती डायरेक्ट, इतकी गर्दी होती बस.
हा ना, आज गुरुपौर्णिमा आहे त्याच्यामुळे जास्त गर्दी राहते.
म्हणजे इतकी एवढी गर्दी म्हणजे पंढरपूर इतकीच गर्दी होती, जेवढी पंढरपूरच्या दर्शनाला राहते तेवढीच इथं बी होती.
हा ना,
आणि सगळ्यात मेन एक आनंदाची गोष्ट की आपले एक सबस्क्रायबर फॅमिली मधले एक ताई पण भेटले होते बरं का.
हा का,
हा, त्या व्हिडिओ काढत होते मी तेव्हा त्या त्या गर्दी इतकी होती ना त्यामुळे व्हिडिओ काढलेच नाही गेला.
त्यांचा व्हिडिओ नाही काढला का? हा हा
पण मग त्यांना भेटून खूप आनंद झाला आणि त्या म्हणत होत्या की ताई आम्ही तुमचे व्हिडिओ रोज बघतो, तर खूप छान वाटलं आम्हाला पण.
त्यांना म्हणायचं ना धन्यवाद ते आमची व्हिडिओ पाहत्या म्हणून.
हा त्या म्हणत होत्या ना.
हा ना, एकदम भारी वाटलं असेल त्यांना सुद्धा, इतकं भारी वाटलं असेल.
मग त्यांनी म्हणजे मी व्हिडिओ काढतात तेव्हा त्यांनी लगेच ओळखला आणि लगेच आवाज दिला मला, तर भारी वाटलं मम्मीला, म्हणजे आम्ही सगळेच होतो आणि पंगत होती तिथं, पण मग प्रसाद घेतला आम्ही.
हा ना,
आणि
कीर्तन होतं काय मम्मी आधी? हा का?
कीर्तन पण आम्हाला टाइम झाला नाही यायला जायला,
हा इथून ना सगळं आपलं अचानक नियोजन झालं त्याच्यामुळे मग उशिरा.
अचानक ठरलं सगळं जायचं, नियोजन असतं मग सकाळीच गेला असतो कीर्तन ऐकायला.
हा हा शंभू खाली, शंभू तुम्ही गेल्याच नंतर शंभू लय रडला मम्मी घरी.
शंभू बैस खाली. मग का एवढ्याला जायला जागा नव्हती ना गाडीवर, लई गर्दी झालती ना.
हम्म आरा पण शाळेतून आणली आराला येत्या वेळेस.
हा
तर इकडे शंभूच पप्पा चालू आहे बुंदी आणि मसाले भात खायचं काम.
या बुंदी घाल सगळे.
देवगडचा प्रसाद.
देवगडचा प्रसाद.
देवगडवरून आलो आणि दर्शन पण एकदम मस्त झाले, पण भरपूर गर्दी होती. आणि त्यानंतर घरी आल्यानंतर फराळ पण झालेले आहे आताच.
तर बघा, तर आता म्हणजे दुपार लोक आमचं सगळं काम आवरलं, कारण मम्मी त्या जायला तिकडं आणि मी पण सगळं काम पूर्ण आवरून घेतलं, तर थोडं निवांत मध्ये झालतो. तर आमचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला गुरुपौर्णिमाचा ते आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा.
आणि आज गुरुपौर्णिमा विशेष कोण कोण देवगडला आलं ते पण नक्की कमेंट करून सांगा. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.